बँकिंगच्या व्यतिरिक्त एक कौशल्य विकासावरती पण आपण प्रशिक्षण शाळेमध्ये देण्याचं इच्छुक आहोत की लोकांनी, आपल्या लहान मुलांनी आधीपासूनच स्किलवरती फोकस केला पाहिजे. आधीच्या काळात खूप असायचं की त्यांना छोट्या छोट्या गोष्टींचं एक IT compulsion असायचं, ITIचं एक क्लास असायचा, 8वी 9वी 10वीमध्ये त्यांना ते शिकवलं जायचं. आता कदाचित काही काही टाईम सोबत एज्युकेशनसोबत ते थोडं मागे पडलं आहे, पण आता परत ते आपण आणू शकतो. आणि त्याच्याबद्दल एक साधं मला आठवतं आहे की मला लहानपणी मला आईंनी सांगितलं होतं की मी शाळेत असताना मी ट्रान्झिस्टर बनवलं होतं. तेव्हा खूप म्हणजे असं वाटलं होतं मला की अरे बापरे, शाळेमध्ये असताना एक ट्रान्झिस्टर बनवला आहे. तर हे छोट्या छोट्या जे काही आपल्या घरातल्याच काही काही आपले इलेक्ट्रॉनिक गोष्टी असतील त्या उघडून त्याच्याबद्दल थोडंसं त्याच्यामधनं चाळायचं, हे सगळं त्यांना शिकवलं पाहिजे. कारण की त्याच्याने त्यांचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते खूप वाढतं आणि हे त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात कामात येतं. तर हे स्किल आणि कौशल्य विकासाचं त्यांनी आपण प्रशिक्षण घेतले पाहिजे शाळेमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त जे आपण आपला पूर्ण एरिया जो Jalgaon आपण मानलं जातं, खानदेश मानलं जातं, हा पूर्ण शेतकीप्रधान एरिया आहे. तर ह्या एरियामध्ये शेतींच्या बाबतीत निगडीत जे सगळे व्यवसाय आहेत ह्या सगळ्यांची पूर्णपणे तर नाही पण एक थोडं एक रफ आयडिया, एक थोडं त्यांना प्लॅटफॉर्म कसं भेटू शकतं, काय काय नवीन गोष्टी सायन्स करू शकतं, हे सगळ्याचं एक 6 महिन्यात एक तरी शिबिर नाहीतर प्रशिक्षण आपण शाळेमध्ये दिलं पाहिजे. कारण की शेवटी आपल्याला आपल्या जमिनीशी जुडून काहीतरी करावं, आपल्या जमिनीसाठी काहीतरी करावं, ह्याची त्यांना जर लहानपणीपासून जाणीव करून दिली तर ते नक्कीच त्याच्यामध्ये पुढे विचार करतील.